दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांना चांगली मतं मिळाली. स्वतः ते खासदार म्हणून निवडून आले नाही, पण दोन हजार चोवीसच्याही निवडणुकीमध्ये आपल्याला यश प्राप्त होईल असा अंदाज प्रकाश आंबेडकरांना होता. मात्र त्यांना जोरदार फटका Maharashtra तल्या मतदारांनी दिलेला आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीत यश मिळालं नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाचे आमदार निवडून आणावे लागतील याची जाणीव त्यांना पूर्ती झाली आणि त्या दिशेनं त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर अशी मी विनंती करतो, बेल आयकॉनवर बटन दाबा आणि पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. पंचवीस जुलै पासून आठ ऑगस्ट पर्यंत आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा प्रकाश आंबेडकरांनी काढायचं ठरवलेलं आहे. ज्या जिल्ह्यांवर त्यांनी फोकस केलाय किंवा ही यात्रा ज्या जिल्ह्यातनं जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आंबेडकरांचा फोकस या जिल्ह्यावर नेमका काय आहे. आरक्षण बचाव जनया जनसंवाद यात्रा काढण्याच्या मागचा त्यांचा उद्देश नेमका काय आहे आणि याला विधानसभेच्या निवडणुकीसोबत ते कसे जोडू पाहतायत आणि ते जरी जोडू पाहत नसतील तरी आपल्याला मात्र त्याच दृष्टिकोनातून अंगातनं त्याचं विश्लेषण करावं लागेल. कोल्हापूर म्हणजे ही यात्रा सुरू होणार आहे पंचवीस जुलैला चैत्यभूमी मुंबईतनं आणि त्याची सांगता होणार आहे संभाजीनगरला आठ ऑगस्ट रोजी. ही यात्रा कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, त्यानंतर लातूर या जिल्ह्यांमध्ये त्यांनी मतं खूप चांगली यापूर्वी घेतली होती हे लक्षात ठेवा. नांदेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना म्हणजे विदर्भावरती त्यांनी खूप फोकस केलेला आहे आणि त्यातही त्यांनी यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालनावरती जास्त फोकस केलाय. पूर्व विदर्भातले जिल्हे मात्र त्यांनी यावेळी वगळलेले दिसते आणि हा यात्रेचा कालावधी मुळातच काय साधारणतः तेरा दिवसाचा हा कालावधी आहे. आता आंबेडकरांना ओबीसी मतदारांची मोट पुन्हा एकदा बांधायची हा त्यामागचा राजकीय उद्देश हा स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतो. कारण आपल्याला लक्षात असेल की साधारणतः मार्च दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी Manoj jarange जे मराठा आंदोलक आहेत, नेतृत्व करतायत मराठा आंदोलनाचं, यांच्याशी युतीचा प्रस्ताव त्यांनी दिला होता. मात्र तो वेळ काढून त्यांनी तो प्रस्ताव पूर्णपणे Manoj jarange यांनी फेटाळला. कारण Manoj jarange यांच्याकडे महाविकास आघाडी दुर्लक्ष करतंय, Manoj jarange फॅक्टर कडे त्यांचं लक्ष नाही असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीवर टीका केली होती. आता मुळात मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीमध्येही जाता येत नाही आणि भाजपाची टीम आहे म्हणून सातत्यानं लोकांमध्ये हा नॅरेटिव्ह सेट केला जात असताना जो दोन हजार एकोणीस मध्ये केला, दोन हजार चोवीस मध्ये तर तो नॅरेटिव्ह इतका सेट झाला की त्यामुळे त्यांना जोरदार फटका आपल्याला बसलेला पाहायला मिळाला. आता बेसिकली वंचित घटकाला राजकीय न्याय देण्यासाठी म्हणून वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली असं ते म्हणत होते आणि ही गोष्ट म्हणजे हा नॅरेटिव्ह सेट करण्यात त्यांना यश प्राप्त झाला आणि त्यांना भरपूर मतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेत आणि विधानसभेत मिळाली. पण त्याचा फटका मात्र महा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला दोन हजार एकोणीस मध्ये आणि आता त्यानंतर मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बसला आणि काँग्रेसला त्याचा फटका हा जास्त बसला. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मात्र दोन तीन मतदार संघ वगळता मतदारांनी पूर्णपणे वंचित बहुजन आघाडीला नाकारलं. कारण वंचितला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं हा जो नॅरेटिव्ह सेट केला गेला होता त्याचा फायदा हा महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीतील पक्षांना, तिथल्या नेत्यांना, उमेदवारांना मिळालेला स्पष्टपणे आपल्याला दिसून येतोय. आता विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या पक्षाचा प्रभाव राहावा, अस्तित्व राहावं, कार्यकर्त्यांमध्ये जी साठलेली मरगळ आहे ती दूर व्हावी आणि पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचा एक कॅडर जो त्यांनी तयार केला होता, जो भारिप बहुजन महासंघापासून त्यांच्या सोबत आला आणि जी रचना त्यांनी आपल्या वंचित बहुजन आघाडीची जे उद्दिष्ट समोर ठेवून केली होती त्या उद्दिष्टांवर फोकस करत म्हणा किंवा विश्वास ठेवत जो एक कार्यकर्त्यांची एक मोठी फळी Maharashtra त तयार केली आणि त्यांना भरपूर मतं त्यामुळेच मिळू शकली, ती मात्र फळी आता निष्क्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ती काही अंशी असेलच, नाही असं नाहीये, आपण त्याला टाळता येणार नाही, पण त्यात आलेली मरगळ आणि दुसरं महत्वाचं म्हणजे सत्तेपासून कायम दूर राहिलेलं हे नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वासोबत आपण किती काळ राहू शकतो आणि काय करू शकतो या संदर्भामध्ये मात्र जोरदार संभ्रम हा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये निर्माण झालेला आहे. याचं कारण की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरांसोबत जे जे म्हणून काही उमेदवार उभे झाले होते निवडणुकीमध्ये ते नंतरच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाले नाही. त्यातले गोपीचंद पडळकर आणि आणखी अशी काही नावं आहेत की ती तुम्हाला भाजपमध्ये गेलेली दिसली किंवा इतर पक्षांकडे वळलेली पाहायला मिळाली. आता त्यानंतर विधानसभेतल्या उमेदवारांची तीही गत झाली. पूर्वी त्यांचे उमेदवार हे ओळखले जायचे, त्यांना एक चेहरा होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये जे उमेदवार उभे झाले त्यांची नावही आता आपल्याला आठवत नाही आणि ती आंबेडकरांसोबत येत्या विधानसभेच्या निवडणुकीत सक्रिय असतील का निवडणुकीमध्ये हेही आपल्याला सांगता येणार नाही. इतकी ही संभ्रमाची परिस्थिती या आंबेडकरांच्या पक्षामध्ये आहे. आंबेडकर हे तसे मुरब्बी, अत्यंत अभ्यासू नेते आहेत. वेगवेगळ्या मुद्द्यांवरती ते प्रामुख्याने आपली मतं मांडत असतात आणि खास करून पुरोगामी विचारसरणीला बळकट करण्यासाठी म्हणून त्यांनी अनेकदा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज केल्या, आंदोलनं केली. पण नंतरच्या काळात मात्र हा पुरोगामी विचारांना मानणारा वर्गही त्यांच्यापासून दूर गेला. पुरोगामी विचारांची कास धरून सामाजिक काम करणारे नेते सुद्धा, ज्यांना खूप आपुलकी आणि सहानुभूती आंबेडकरांबद्दल, ते सुद्धा त्यांच्याही मनामध्ये हा विचार पक्का झाला की आंबेडकरांमुळे भाजपला थेट मदत होते आणि पुरोगामी विचार मांडणारे पक्ष मात्र त्यांना फटका बसतो, ते दूर सारले जातात. आता ही खूप कसरत आंबेडकरांसाठी आहे की एकीकडे आपण आंदोलन करणारे समाजवादी हे सगळे यांची सहानुभूती गमावून बसलो, दुसरीकडे पक्षाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीतली परिस्थिती याची पुनरावृत्ती पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये आणि किमान आपले दोन चार आमदार हे निवडून आणता यावे. पूर्वी दोन दोन आमदार त्यांचे असायचे आणि मग त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किमान पाच ते सहा सात आमदार निवडून आणावे लागतील आणि मग त्यांना सत्तेत सहभागी कसं करून घेता येईल यासाठी प्रयत्न करावा लागेल. कारण सत्ते वाचून कुठलाही राजकीय पक्ष हा जास्त काळ राहू शकत नाही, तो तग धरू शकत नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये जान उरत नाही, उत्साह उरत नाही, राहत नाही, शिल्लक राहत नाही, आपण पाहिलेलं आहे. आता वंचितचा जो प्रयोग त्यांनी केला होता त्यात त्यांना यश म्हणजे त्यांचा उमेदवार भलेही निवडून आला नसेल पण त्यांना मोठ्या संख्येत न त्यांना लोकांचा पाठिंबा मिळाला. पण तो जो सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग त्यांनी केला होता तो प्रयोग आता लोकसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे फसल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. म्हणून आंबेडकरांनी ओबीसी समाजाकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. आता Manoj jarange यांना युतीचा प्रस्ताव दिला, तो त्यांनी वेळ काढून फेटाळला, तरी सुद्धा ओबीसी आणि मराठा आरक्षण हे गाजत असलेले Maharashtra तले दोन प्रमुख मुद्दे आहेत आणि या मराठा आंदोलकांची मागणी जी आहे की ओबीसीमधनं आम्हाला मराठा आरक्षण हवंय, खास करून जरांगे यांची मागणी, आणि ती मात्र ओबीसींना अजिबात मान्य नाही आणि सरकार म्हणते की कुठल्याही आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. म्हणजे सरकारची एक वेगळ्या पातळीवरची कसरत सुरू आहे. असं सगळं सुरू असताना आंबेडकर आणि Manoj jarange हे काही काळ एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, पण नंतर मात्र दोन्ही नेते वेगवेगळ्या पद्धतीनं आपली भूमिका मांडत राहिले. मराठा आरक्षण ओबीसी मधनं देण्याची जी Manoj jarange यांची मागणी आहे ती आंबेडकरांना अजिबात पसंत नाही, पण तरी सुद्धा आंबेडकर आणि Manoj jarange यांच्यामध्ये तसा तशी कटुता निर्माण झाली किंवा वैरत्व निर्माण झालं, भुजबळ आणि वर्सेस जरांगे अशी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली, सामाजिक परिस्थिती निर्माण झाली असं आंबेडकरांबाबत आपल्याला दिसत नाही. मग तरी सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त ओबीसी समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी भुजबळ हे खूप आपल्याला सक्रिय दिसतात, ते पुढे येताना दिसतात, त्यांना पाठिंबा मिळतो. लक्ष्मणराव तायडे नागपूरचे एक नेते आहेत चळवळीतले किंवा या ओबीसी आरक्षणासाठी फार कष्ट घेतलेले, ते सुद्धा आपल्याला एक परिचित चेहरा असलेले आहेत आणि तेही नेतृत्व करतात आंदोलनाचं. असं असताना प्रकाश आंबेडकरांनी ही उणीव भरून काढण्याचं ठरवलं आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा होणार आहे. आणि तसं राजकीय पक्षाची जर व्होट बँक म्हटली तर आजच्या घडीला ओबीसी समाज हा भाजपच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात पूर्वीही आपल्याला दिसला आणि तो आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी काही अंशी टिकून ठेवलेला आहे. काही अंशी म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी तो टिकून ठेवलेला आहे आणि तो त्यांचा आधार आहे. त्यांना माहिती आहे की मराठा समाज आपल्याला वोट करत नाही. मग अशी सगळी राजकीय परिस्थिती असताना सुद्धा प्रकाश आंबेडकरांना ओबीसी समाजाचा आधार खूप वाटतोय आणि म्हणून या आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी समाजाला आपलंसं करून त्यांना एक नेतृत्व प्रदान करण्याचा ते प्रयत्न करतायत, जेणेकरून त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किमान ओबीसी समाजाची मतं मिळावी आणि त्याचे समाजाचे उमेदवार ते निवडणुकीत निश्चितपणे उभे करतील. त्यावेळी हा समाज जास्तीत जास्त संख्येनं त्यांच्या बाजूनं उभा राहील यासाठी ते प्रयत्न करतायत. या आरक्षण बचाव जनसंवाद यात्रेच्या मागचा त्यांचा राजकीय हेतू स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतो, हे मी या अगोदरही सांगितलं आणि जाता जाता पुन्हा सांगतो, कारण याच्या मागे त्यांचा राजकीय स्वार्थ आहे आणि विधानसभेची निवडणूक त्यांना डोळ्यासमोर दिसते आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्याचा फायदा तेही आपल्या पक्षासाठी आणि उभ्या केल्या जाणाऱ्या उमेदवारांसाठी करू पाहतायत, कारण महाविकास आघाडीसोबत त्यांची काही युती याही विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेप्रमाणे अजिबात होणार नाही. हे तीनच पक्ष लढतील आणि तीन पक्षांसोबत आणखी छोटे छोटे त्यांचे जे काही पक्ष आहेत मित्र तेच राहतील, आंबेडकर त्यांच्यासोबत राहणार नाही आणि त्यांना स्वतंत्रपणे निवडणूक आपल्या पक्षाची लढवावी लागणार आहे आणि ही त्यांच्या पक्षासाठी प्रचंड मोठी कसरत, कसोटी आहे, आव्हान आहे आणि ओबीसी समाजाला सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये काही यश आपल्या पदरात पाडून घेण्याचा ते प्रयत्न करतायत, म्हणून अत्यंत मोजक्या जिल्ह्यांवर त्यांनी फोकस केलाय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये आपण जरूर कळवा, आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.